पंढरपूरच्या येळे वस्ती उपनगरात सौभाग्यवती सीमाताई प्रशांत परिचारक यांच्या संकल्पनेतून सुप्रिया फाउंडेशनच्या संस्थापिका सौभाग्यवती सुप्रिया युवराज सलगर यांनी फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी कौशल्य विकास अंतर्गत आरी वर्क प्रशिक्षण वर्ग सुरू केले आहेत. सुरुवातीला मूलभूत शिक्षण झाल्यानंतर या कलेतील विशेष वर्ग सुरू करण्यात आले होते. यामध्ये ब्लाउजवर विविध कलाकुसर आकारण्यात येते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने या प्रशिक्षण वर्गातील महिलांनी अनोख्या पद्धतीने दहीहंडी साजरी केली आहे. वर्गातील सर्व महिलांनी आरीवर्कच्या माध्यमातून ब्लाउजवर श्रीकृष्ण आणि मोरपिसाचे चित्र रेखाटले आहे. पाठीवर श्रीकृष्ण आणि बासरीचे चित्र तर बाह्यांवर सुंदर मोरपिसाचे चित्र रेखाटून आणि ते ब्लाऊज परिधान करून दहीहंडी साजरी करण्यात आली. या कलेला सध्या बाजारात खूपच मागणी असून महिलांना यातून रोजगार उपलब्ध होत आहे. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर महिला आपला व्यवसाय सुरू करू शकतात, अशी माहिती सुप्रिया फाउंडेशनच्या वतीने संस्थापिका सुप्रिया सलगर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुप्रिया युवराज सलगर. मी आरी वर्क ट्रेनर आहे. मी आरी वर्कचे क्लास घेते. गेल्या वेळेस देखील आपण बेसिक ॲडव्हान्सचा क्लास घेतला होता. त्याच पद्धतीने आपण आता ब्रायडलचा क्लास देखील सुरू केलेला आहे. ब्रायडलच्या क्लासमध्ये बऱ्याचशा विद्यार्थिनी आता सध्या शिकत आहेत. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने आपण नवीन थीम राबवली आणि श्रीकृष्णाचा ब्लाऊज आरी वर्क करायचा असं ठरवलं. त्या पद्धतीनं शिकवण्यात आलं गेलं आणि त्याच पद्धतीनं मुलींनी खूप चांगल्या प्रकारे तो ब्लाऊज पूर्ण केलेला आहे आणि आज दहीहंडीच्या मुहूर्तावर तो ब्लाऊज प्रत्येकीने आरीवर्क करून स्वतःच्या अंगामध्ये परिधान केलेला आहे.
मी पल्लवी रणजित काळुंगे. मला आरीवर्कची खूप आवड होती. मी मॅडमकडं 1 ऑगस्ट पासून मी मॅडमकडे शिकायला येत होते. त्याच्यानंतर आत्ता मॅडमनी ब्रायडलच्या बॅचला आहे मी सध्या. आम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त ह्या श्रीकृष्णाची थीम ठेवली होती. त्या आम्ही आज पूर्ण करून त्याचा फंक्शन इथं क्लासमध्ये पूर्ण केलेला आहे. थीममध्ये आम्ही बाहीवरती मोरपीस काढला आणि पाठीवरती श्रीकृष्णाची प्रतिमा फॅब्रिक पेंटिंग मधून काढून पूर्ण केली ती.
नमस्कार, मी आकांक्षा चौधरी. माझा बेसिक ॲडव्हान्स एक कोर्स पूर्ण झालाय आणि 1 ऑगस्ट पासून मी ब्रायडलच्या क्लासला जॉईन झाले मॅडमच्या. सुप्रिया सलगर मॅडम आहेत, ते खूप छान शिकवतात. आणि आता गोकुळाष्टमी निमित्त आम्ही एक असा वेगळा ब्लाऊज म्हणजे कृष्णाचा ब्लाऊज केलाय. स्लीव्हजला मोरपीस आहे आणि बॅक साईडला कृष्ण आहे. तर तो ब्लाऊज केला आणि आज आज म्हणजे आजच्या दिवशी गोपाळकाल्याच्या दिवशी आम्ही पूर्ण करून सगळ्यांनी घातलेला आहे आणि छान इथं आम्ही गोपाळकाल्यानिमित्त कृष्ण जन्माष्टमी साजरी केली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.